ज्योतिबाच्या मूर्ती संवर्धनाचं काम सुरू शुक्रवारपर्यंत भाविकांना उत्सव हो मूर्तीचं दर्शन घ्यावं लागणार डक्कनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्ती संवर्धनाचे काम सध्या सुरू आहे आजपासून या मूर्तीच्या संवर्धनाचं काम सुरू असल्याने भाविकांना दर्शनासाठी उत्सव मूर्ती उपलब्ध करून देण्यात आली आहे हे मूर्ती संवर्धनाचं काम शुक्रवारपर्यंत सुरू राहणार असल्याने आता शुक्रवारपर्यंत भाविकांना उत्सव मूर्तीचंच दर्शन घ्यावं लागणार आहे दखनचा राजा श्री जोतिबा डोंगरावरील ज्योतिबा मंदिरातील केदारलिंगाची प्राचीन दगडी मूर्ती आहे या मूर्तीचे संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि मूळ मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगाने तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांच्या वतीनं मूर्तीची पाहणी करण्यासाठी वेळोवेळी पुरातत्व विभागाला कळवण्यात आलं होतं त्यानुसार भारतीय पुरातत्व विभाग आणि पुणे पुरातत्व विभाग यांच्याकडून मूर्तीची पाहणी करण्यात आली होती मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगाने अहवाल देण्यात आला होता त्या अहवालानुसार आजपासून वाडी रत्नागिरी केदारनाथाच्या मूळ मूर्तीचे संवर्धन संवर्धन काम सुरू आहे रासायनिक प्रक्रियेच्या देवाचा गाभारा भाविकांच्या दर्शनासाठी आजपासून बंद करण्यात आलाय दिल्ली येथील पुरातत्व विभागाच्या चार कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ही मूर्ती संवर्धन करण्याचं काम सुरू आहे त्यामुळे मुख्य मूर्तीचे दर्शन भाविकांना या चार दिवसांमध्ये घेता येणार नाही आज सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर केदारनाथाच्या मूळ मूर्तीच्या संवर्धन कामाचे काम काम संवर्धन करण्याचे सुरू करण्यात आजपासून शुक्रवारपर्यंत या मूर्तीचे संवर्धनाचे काम सुरू राहणार आहे दरम्यानच्या काळामध्ये भाविकांना दर्शनासाठी मुख्य मंदिरात कासव चौकात उत्सव मूर्तीची व्यवस्था करण्यात आलेली आहे या उत्सव मूर्तीचे दर्शन कासव गाभाऱ्यातून घेता येणार आहे हे मूर्ती संवर्धनाचे काम भाविक पुजारी प्रशासन आणि देवस्थान समितीच्या समन्वयातून सुरू असल्याचं इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं. सर्किट दुतीपडंग इथले कोटव लोकांची जी कुलदेवता आहे दख्खन राजा केलनाथ अ या मेवाचे मूर्तीचे सणारपण फारशी झीद नाही परंतु मूर्तीवरची थोडीशी म्हणजे त्याच्यामध्ये जीज झालेली आहे त्यामध्ये दुर्धिकारी असेल तर ही मूर्तीजीत आम्ही वेगवेगळे प्रशासनाच्या निदर्शनात आणल्यानंतर त्यांनी याचा पाठपुराव करून वेगवेगळ्या किंमतीने भरवून घेतलं त्याने त्याची पाहणी केल्यानंतर त्यांनी असा आवाज दिला की या मूर्तीचं संवर्धन करणं गरजेचं आहे आता हे संवर्धन हे आता रासायनिक प्रक्रिया ही करणं गरजेचं आहे त्यामुळं मूर्ती झीज होता मूर्ती संवर्धन होईल आणि दृष्टीनं जिल्हा प्रशासन असेल जिल्हाधिकारी अमर रेड्डी साहेब असतील देवसा समिती असेल आणि यांच्या खांद्याला खांद्या लाहून इथे जो पुजारी समाज आहे यांनी सुद्धा या तेगांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय आणि या कालावधीमध्ये मंदिराचे जे नित्यविधी हे अव्याहतपणे सुरू राहतील नित्य निर्माणप्रमाणे फक्त दररोजचे जे विधी होतात ते मूळ मूर्ती न होता की उत्सुक मूर्ती होतील आणि याचा भाविकांनी भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन वर्गामार्फत करण्यात महानकर नेप्ट द्रेय धडेल ज्योती ताज्या बातम्यांसाठी महान कर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा